सकाळ सकाळी जशी मी झोपेतून उठली तसं मला माझ्या खिडकीच्या बाहेर आवाज आला. रूमची खिडकी उघडून बघितली तर बाहेर दिसले मला इलेक्ट्रिशियनवाले. इथे झालं असं की आज सकाळी आमच्या घरी अजिबात पाणीच नव्हतं. तर इथे बोलवलं होतं इलेक्ट्रिशियनला की आमच्या बोरला काय झालंय बघा, अजिबात पाणी येत नाही. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकताय आमच्या बोरचं पाणीसुद्धा आटलंय, पण तरी आम्ही काहीतरी जुगाड म्हणून त्यांना बोलवलं. आता बघूया काहीतरी करतात का म्हटलं. तर मग ते म्हणाले की तुमची बोर जी आहे पूर्णतः फसलेली, आता ती काढावी लागेल, उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे आणि पाणीसुद्धा आटलंय. ती गोष्ट ऐकून मी आली माझ्या हॉलमध्ये आणि इथे टेन्शन घेऊन बसली आहे. थोडंसं सिरियस पण आहे मॅटर, कारण की पाणी नाही आहे, पाण्याशिवाय काहीच होत नाही. आता म्हटलं पाणी नाही तर ब्रश कसा, ब्रश नाही तर अंघोळ कशी, अंघोळ नाही तर कपडे कसे, सर्व विचार मी इथे करत बसले. इथे आमच्या जाऊबाई नो टेन्शन, कसलाही विचार न करता घेतलं पाणी आणि मस्त लादी पुसत बसले. मग मी म्हटलं एवढं टेन्शन घेऊन सुद्धा पाणी येणार नाही, तर मग जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये मी माझा ब्रश अंघोळ करून घेते. आमची बोर 5-6 वर्षापूर्वी पण अशीच आटली होती, अजिबातच पाणी येत नव्हतं. आता 7-8 वर्षानंतर परत तोच प्रॉब्लेम झाला.
गाळ गाळ आहे ना, सांग बरं, तो गाळ खाली खाली वर वर येते.
हो, ती खाली जाते ना जमिनीत, ती जमिनीत जाते मशीन आणि तो गाळ तिच्यावर येते, त्यामुळे पाणी नाही येत. काल आमच्या भांड्यावाल्या काकूनी सांगितलं की उद्या पाणी येणार आहे म्हणून. उद्या म्हणजे आज. तर मिस्टरांनी काहीच न बघितलं आणि डायरेक्ट गेले आणि कोटी घेऊन आले भाड्याने. मी आंघोळ केली आणि किचनमध्ये ठेवला माझा चहा. तर समजलं मला असं की टाकीमधलं पूर्ण पाणी संपलं. मग मी बडबड करायला लागली, अगं मला आंघोळ करू द्यायची होती, मला ड्युटीवर जायचं होतं. मग खूप वेळ बडबड केली. मग मी केला नाश्ता. मी म्हटलं राहू दे आता जरा शांत हो, नाश्ता करून घे, आता पाणी येणार आहे तर तू आंघोळ करून. इथे माझं टकलू रोजप्रमाणे आपला पसारा काढून एकटंच खेळत आहे. पाणी असो नसो मला काही टेन्शन नाही. मग आम्ही सर्वांनी हॉलमध्ये बसून एकत्र केला नाश्ता. अंघोळ तर झाली पण फेसवॉश करायला पाणी नव्हतं, बसली तशी. घरी पाणी नसल्यामुळे किचनमध्ये तर काहीच सुचत नव्हतं. मग काय घरच्यांनी उचलला फोन आणि फोन केला पाण्यावाल्याला. दादा म्हटलं पाणी आमच्या घरी घेऊन या. मग काय 1000 लिटर पाणी आलं, ते पण हजारच होतं. 1000 लिटर तर आम्ही दिवसालाच पाणी गमावतो आणि नळाचं पाणी आम्ही कधीच भरत नाही, त्यामुळे आम्हाला नळसुद्धा माहीत नव्हतं की कधी येणार आहे. आणि ते आमचा झाला पचका. भाड्याने टाकी आणली, ती टाकी तशीच होती, कारण की 1000 लिटर पाणी तर आमच्या वरच फक्त राहतं. काय बघतेस तू? हे पेपा पिग.
नाही, ते मम्मी पिग आहे.
मम्मी पिग आहे?
हे पेपा पिग नाही.
पेपा पिग कुठे आहे मग?
तो.
अरे हा, तो पेपा पिग.
हे चॉच
चॉच piece, Peppa pig, daddy pig.
माझं जवळ.
अरे हे डॅडी पिग.
हे मम्मी पिग.
ही मम्मी पिग, ही डॅडी पिग आणि ती चॉच आणि ती
पेपा.
माशा नाही, सॉरी, पेपा, पेपा. हो.
बापरे, यांना पण कपडे घातले बापरे.
सांभाळशील तुला मुलं.
मी एवढे नाही सांभाळू शकत, एकच तर सांभाळून माझे अर्धे केस गेले टकलीवरचे. मग काय, दादाला म्हटलं पटकन पाणी चढवा. दादाने 5 मिनिटात 1000 लिटर पाणी वर चढवलं. या आधी कधीच आनंद नव्हता झाला नळाला पाणी आलं, पण आज खूप झाला. आमच्या थोबड्याला पण पाणी नाही.
हे काढलेलं सगळं टाकलं खाली.
जब भी मुंह खोलेगी बकवासी निकालेगी ये औरत, मुझे चैन से जीने नहीं देगी. घरी पाणी नसल्यामुळे किचनमध्ये काहीच सुचत नव्हतं, काय करावं काय नाही. त्यामुळे मग आम्ही बसलेलोच होतो जोपर्यंत पाणी येत नाही. जसं पाणी आलं तसं लागलो आम्ही आमच्या कामाला. स्वयंपाक झाल्यानंतर सर्वात आधी मी केला माझा फेसवॉश. त्यानंतर आली जाऊच्या रूममध्ये, करत होती स्किन केअर. खाली बसून जाऊबाई करत होते त्यांच्या ड्युटीचं काम. मी आवाज दिला असता आणि अजून काहीतरी बकवास केली असती आणि मलाच ओरडणं मिळाले असते. त्यामुळे मी त्यांना अजिबात आवाज दिला नाही, गपचूप आपलं काम करत होती. इथे मी माझ्या काळ्या थोबड्याला थोडंसं क्रीम वगैरे लावून गोरं केलं आणि म्हटलं गपचूप निघून जा, यांचं यांना काम करू द्या. काय करतो बिट्टू? आरू दादा तुला टुम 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 आहे सांगतो का? तुला घाबरून देतो तो?
टुम टुम टुम.
काय रे, तिला टुम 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 असा का घाबरून देते? ती किती घाबरत आहे. हा.
मम्मी, मला खेळायला तुम तुम दे.
तुला टुम टुम देऊ? बरं ठीक आहे.
असं छोटं वाला खेळायला तुम तुम.
छोटंवाला टुमटुम हो. परवा मी केला होता रस, आता तू कर. पाणी बचाव आंदोलन सुरू आहे आमचं. परवा मी केला होता ना, आता तू कर.
ए बाई, माझी आंघोळ पण बाकी आहे.
तू अंघोळ कर, कपडे धु, मेकअप कर. आपण 4 वाजता खाऊ, काही हरकत नाही. रस.
मी करू नाही शकत एवढ्या उशिरा. माझा पण
मम्मी, मी करतो, मी खातो, ते दोन्हीची करशील रस करायची.
माझे पण बाकी आहे अजून. बिट्टूची अंघोळ करायची, तयारी करायची, मला भाजी करायची आहे.
तू मोबाईल घेऊन
कपडे धुवायचे आहे. मोबाईल घेऊन मी तयारी करत होते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. अरे हे ना, चला चला तर मग मी अंघोळ घालते माझ्या बिट्टूची. पाणी आलं, जरा राहत भेटली आम्हाला, थोडंफार अंघोळ करून गेली. मी तर सकाळीच अंघोळ केली, बिट्टूचीच राहिली. मम्मा थांब, टॉवेल आणते. तर हिला घाबरून दिलं आर्यनने, टुम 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 सांगत आहे, त्यामुळे ते खूप घाबरत आहे. माझ्या आजूबाजूलाच कपडे खेचून खेचून माझ्या पाठीमागे येत आहे. मी तिला सांगत आहे की घाबरू नको, पण ती बया काही आई ऐकत नाही. हे ना ग? हो. ना बच्चा, घाबरायचं नाही त्याला म्हणा, काही नसते टुमटुम.
तू पण कर डुमटुम.
मम्मी, मला स्वतः तुम तुम इथे लावायचं, असं करायचं.
हा, त्याला म्हणा टुमटुम. तू आरू दादा टुमटुम. नळ येतील त्या भरोशावर आणला होता ड्रम. नळ तर आज आले नाही, आमचा झाला पचका. आता विनाकारण भाडं द्यावं लागेल ड्रमचं. शेवटी आज माझ्या मिस्टरांच्या मनासारखंच झालं. थोडे थोडे कपडे म्हणजे थोडे कपडे तर आम्ही हातानेच धुत असतो रोज, पण आज पाणी नसल्यामुळे मशीन लावू शकत नाही, कारण मशीनला लागते भरपूर पाणी, कारण की ती आहे ॲटोमॅटिक, त्यामुळे तिला खूप सारं पाणी लागतं. मग आता इथे सर्वच कपडे मी आणले आणि सर्वच कपडे मी हाताने धुवून घेत आहे. आता तर त्यांच्या खरंच मनासारखं झालं असेल. माझं मन नसताना सुद्धा मला एवढे कपडे धुवावे लागले. विकत पाणी आणलं त्यामुळे प्रश्न पडत होता की पाणी सांडवू की नाही. दोनदा किचनमध्ये आली पण अजिबात भाजी करायची इच्छा होत नव्हती. तेवढा आळस आला होता, असं वाटतं की नुसतं झोपून राहा. जर का मी झोपली असती तर मला घरच्यांनी कुठून काढलं असतं. आल्यावरही नुसतं मी गोल गोल फिरत होती, माझं अजिबात मन नव्हतं. बरं झालं मी कुकर ऑलरेडी लावून ठेवला होता, फक्त तडकाच द्यायचा. तावा धुवायला टाकायचा आहे का गं? मग इथे कशाला ठेवला गॅसवर? आ? हो का, मी ठेवलं तर खूप बडबड करते. कशाला ठेवला, काय ठेवला? इथे बरं माझ्या इशारा ठेवून दिला. हा, मस्त लाडी गोडी लावते का आंब्यासाठी?
पाहिजे होती तर.
2 वाजले. 2 वाजताचं वातावरण काही व्यवस्थित दिसत नव्हतं, कारण की एकदम सावली पडली.
बारीक बारीक छान.
बारिश.
अरे बिट्टू.
धुते पाणी, तेवढं बोरला पाणी गेलं आपलं. पड.
झाला, आला पाणी.
माझ्या हँडला पाणी.
हो.
कपडे उडून जाणार नाहीत ना तिकडे?
अचानकपणे मुसळधार पाऊस सुरू झाला. लाईट गेला, लाईट. वातावरण बघून तर असं वाटत होतं की आज पाऊस काही खुलणार नाही, कारण की अजूनही पाऊस सुरूच होता. लाईट गेली त्यामुळे एवढं गरम होत होतं. मग मी येऊन बसली आमच्या दरवाजाच्या समोर हॉलच्या. जसा लाईट आला तशी आली मी मिनूच्या रूममध्ये, कारण की मिनूने लावला होता AC आणि त्यांचा AC दुरुस्ती झाल्यामुळे जास्त कूलिंग देत आहे. मग मी पण इथे येऊन थोडासा टाइमपास केला. मिनू असला फेस करून बघत होती मोबाईल. घाबरट घाबरट मुलगी.
कापला पप्पा.
मी पप्पा आहे का? मी मम्मी आहे ना?
नहीं, पप्पा है.
Quack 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 quack. खाऊ का तुला?
हा.
हम्म?
माझं नमस्कार.
नोज खाऊ? हम्म. हम्म.
मग इथे केली मी संध्याकाळची तयारी आणि आता मिस्टर येणार होते. मिस्टरांसोबत मला जायचं होतं बाहेर, कारण की संडेला बाजार केला नाही, त्यामुळे भाजीपाला अजिबात नव्हता, म्हणून भाजीपाला घ्यायला जायचं होतं चौकात. तर मी वाट बघत होती त्यांची की ते येणार, मग आम्ही जाणार. थोड्या वेळाने ते आले आणि नुसतं बडबड करत होते, अजिबात पाणी सांडू नका, असं करू नका, तसं करू नका. आता जेवढं पाणी लागेल तेवढं आपण यूज करणारच. बिट्टू, बघ तरी सिंचनला कसं केलं त्याने. <laughs> लेडीज झालं तर लेडीज. टोमॅटो कसे दिले का दीदी? टोमॅटो. ज्यावेळेस आम्ही घरून निघालो त्यावेळेस वातावरण शांत होतं आणि जसं आम्ही भाजीपाला घ्यायला तिथे पोचलो आणि असा जोरात चक्रीवादळ आलं की म्हणजे त्या लोकांचे जे दुकान होते ते सुद्धा तुटून खाली पडले.
हवा लय होती बा.
घेतला भाजीपाला आणि निघालो घराच्या रोडने, कारण आणि तिथे आग सुद्धा लागली होती. ती कशी लागली होती मी तुम्हाला पुढे सांगते, तुम्ही कंटिन्यू बघा. तिकडनं येता येताच बाजूलाच होतं चिकनचं दुकान, मग तिथे चिकन घेतलं आणि निघालो घराकडे. असा कसा आवाज येत होता? असा अशा जोरात जोरात आवाज येत होता ना वाऱ्याचा.
हो.
तू घाबरली होती का?
हे बघ मम्मी, अजून आवाज येत आहे.
अजून आवाज येतोय? नाही, आता शांत झालं. अरे हो रे, येतोच आहे, येतोच आहे.
हो, माझ्या डोळ्यामध्ये रिंगला नाही.
तुझ्यामध्ये गेलो होतो डोळ्यामध्ये?
हो.
मग तू बसून राहा आतमध्ये आता. स्वयंपाकाला लागण्याआधी माझे केस जे वाऱ्याने उडाले होते त्यांना सरळ केलं. त्यानंतर माझ्या डोळ्यामध्ये जे कचरा गेला तर ते सुद्धा काढला आणि माझ्या फेसवर पण खूप सारा कचरा जमा झाला होता तो सुद्धा काढला आणि केसांमध्ये तर भरपूरच, ते पण थोडेसे झटकून घेतले. त्यानंतर लागले मी माझ्या कामात. वॉश करू.
Mummy.
Oh, I love you mamma.
I love you.
Thank you माझा बच्चा. कच्ची आहे. एवढं चक्रीवादळ आलं आणि त्या एका दुकानाच्या समोर अशी आग लागली, म्हणजे त्याच्यावर मीटर होतं, त्या मीटराला हळूहळू हळूहळू पेट पकडली, म्हणजे जसा जसा वारा सुटत होता तशी तशी ती आग लागली आणि मग एकदम मोठा भडका झाला आणि नशीब त्यांच्याकडे ते आग विझवायचं होतं आणि मग त्यांनी लगेच ती आग विझवली. मग काय, पटकन चिकन वगैरे उकडून घेतलं आणि लगेच मसाला पण भाजून घेतला आणि मिक्सरमधून काढून पण घेतला, कारण की लाईट गेली तर मग होईल पंचायत, कारण अजूनही वातावरण बाहेर खूप खराब आहे, नुसता वारा सुरू आहे. आणि त्या चक्करमध्ये इथे मसाला भाजता भाजता गडबडीत माझा हातच जळला. मी एवढी गडबड केली आणि लाईट अजिबात गेली नाही. इथे झाला माझा पचका. पप्पाच्या डोक्यावरती डोकं ठेवून मस्त मोबाईल बघणं सुरू आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.